मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
बंदोबस्त, सुरक्षा व्यवस्था, नागरिकांना मदत करणे या सगळ्यांचा आढावा घेऊन उहापोह करण्यात आला. भाविकांना आणि नागरिकांना चोख सुरक्षित व्यवस्था मिळेल, सामाजिक वातावरण चांगले राहील याची काळजी घेण्यात आलेली आहे. प्रतिबंधक कारवाई क्वालिटी आणि इफेक्टिव्ह राहील हे सुद्धा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. माझे नागरिकांना विनंती आहे की त्यांनी पर्यावरणपूरक आणि जातीय सलोखा, सामाजिक शांतता कायम राहील अशा प्रकारे हा उत्सव साजरा करावा. पोलीस त्यांना मदत करण्यास कटिबद्ध आहे. कोणतीही अडचण आल्यास त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशन किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासोबत संपर्क साधावा.
CCTV लावण्याची हे केलेलं आहे आपण की मंडळाने.
जिल्हा पोलीस दलाकडून SP महोदयांनी आवाहन केलेलं आहे सगळ्या गणेश मंडळांना की त्यांनी आपापल्या गणेश मंडळांच्या ठिकाणी कमीत कमी एक CCTV लावावा, जेणेकरून तिथे सुरक्षित वातावरण राहील आणि काय अनुचित प्रकार घडल्यास त्याचे रेकॉर्डिंग उपलब्ध राहील आणि त्याच्यावरून आपल्याला समाजकंटकापर्यंत पोहोचता येईल.
जे का गुन्हे घडतात त्याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांना सूचना काय दिल्या जातात?
कशाबद्दल?
जे गुन्हे घडतात तुम्ही सगळ्यांना.
हो. आपण झिरो टॉलरन्स ठेवलेला आहे. महिला आणि मुलींविषयक जे गुन्हे आहेत त्याबद्दल पोलीस खात्याची भूमिका अतिशय गंभीर आहे आणि जे काही प्रोफेशनल पद्धतीने आम्हाला हे टॅकल करायचे आहे ते अत्यंत संवेदनशीलतेने आणि गंभीरतेने आम्ही त्याला हाताळू.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा.
जे कोणी याच्यात आमच्याकडून कुचराई करतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल हे सगळ्यांना निक्षून सांगण्यात आलेले आहे.
Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.
महिला आणि मुलींसाठी वातावरणात सगळीकडे वातावरण सुरक्षित राहील हे बघण्यासाठी इफेक्टिव्ह पेट्रोलिंग, निर्भया पोलीस पथकाचे पथक, त्यानंतर बीट मार्शलचे पेट्रोलिंग हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि कोणत्याही भागात मदतीची गरज भासल्यास आपण कृपया कळवावे. आपल्या शाळा कॉलेजलाही भेट द्यायची असल्यास आमचे निर्भया पथक आणि स्थानिक पोलीस अधिकारी शाळा कॉलेजला भेट देतील, त्याचे आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि जे गुन्हे घडतील त्याच्यात तातडीने दखल घेणे, आरोपींना अटक करणे आणि दोषारोप कोर्टात दाखल करणे हे सगळं प्रोफेशनल पद्धतीने तज्ज्ञांच्या मदतीने करण्यात येईल.
पोलिसांनी हलगर्जीपणा केल्यास कारवाई?
नाही, यामध्ये आमच्या पोलीस खात्याकडून आमचे अंमलदार आणि अधिकारी कुचराई करतील, असंवेदनशील नाही वागतील आणि कारवाई करण्यास विलंब लावतील तर नक्कीच खात्यामार्फत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना विभागीय चौकशी आणि इतर कारवाईत सामोरं जावं लागेल. धन्यवाद.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.